सर्व महिला भगिनी सर्वांना माझा नमस्कार. मेन म्हणजे किणेकर ताई एकदम वेगळ्या, सर्वच महिला नसतात पण किणेकर ताई एकदम वेगळ्या सिस्टीममध्ये आहे. प्रत्येक याच्यात, प्रत्येक कार्यक्रमामध्ये त्या एवढ्या स्वतःच आस्वाद घेतात की समोरच्यांना म्हणजे स्वतः आनंद निर्माण करतात. एवढी त्यांच्यामध्ये एवढं प्रोत्साहन म्हणजे देतात लोकांना की असं वाटतं की ही व्यक्ती कशी घडली आहे. सर्वच महिला म्हणतात माझं दुखते, माझं दुखते, पण त्या आमच्या ICDSला एवढे काम असतात की तुम्ही विचार करू शकत नाही की ICDSच्या व्यतिरिक्त त्या काम करून राहिल्या म्हणजे किती महत्त्वाचं आहे. म्हणून सर्व महिलांनी एक त्यांच्याकडनं एक बोध घेण्यालायक आहे की आपण नेहमीच आपल्या घरी आपल्याला म्हणजे आपल्या समस्याच असतात पूर्ण महिलांच्या. मीच आहे म्हणून काम करते, एक भांडेवाली नाही लावली, एक धुणेवाली नाही लावली, कामं नाही करत, म्हणजे आपण नेहमी आपल्या घरच्या लोकांना कोसत असतो. पण त्यांच्यामध्ये पहा, त्यांचं का दुखत नसेल का, पण त्या ICDSच्या कामं, घरचे कामं आणि पाळणा पूर्ण म्हणजे भारून भजन, एकही दिवस असा नसेल की मला वाटतं एखाद्याच दिवशी त्या घरी राहत असेल. आणि खूपच छान. मी तर म्हणते की त्यांनी जे कार्ड दिलं तर सर्वांनी त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट साधून त्यांच्या कार्यक्रमाचा स्वाद घेतला पाहिजे, त्यांना बोलावलं पाहिजे, कारण खूपच छान. त्यांचे रेट पण काही खूप विशेष नाही आहे, थोडेसेच आहे, पण छान कार्यक्रम करतात. म्हणजे बोर नाही होत. पाळणा आहे म्हणून आपण काय करतो, जाऊन म्हणतो थोड्या वेळाने जाऊन बसणंच राहते, म्हणजे मजा नाही वाटत आपल्याला. पण आम्ही आता कमीत कमी 1.5 तास बसलो, पण असं वाटत होतं की अजून हा कार्यक्रम लांबायला पाहिजे होता. म्हणजे एवढं त्यांच्यामध्ये आपल्याला सर्वच महिलांना असं वाटलं की अजून त्यांचा कार्यक्रम व्हायला पाहिजे होता अजून एखादी तास, म्हणजे बोर नाही झालं. सगळ्यात महत्त्वाचं हेच होतं. ठीक आहे, धन्यवाद.